की हे पाऊस आता आमचं सोयाबीन काढण्यासाठी कधी उघडणार आहे? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात 30 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर काय होईल, 30 1-2 तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं. कापल्याच्या नंतर तितकं वाळल्याच्या नंतर ढिगल मारायचे आणि लगेच झाकून ठेवायचं. असं केल्याच्यानंतर तुमचं सोयाबीन पदरात पडेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगू इच्छितो, अंबड म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुका आहे आणि अंबड तालुक्यामध्ये रोहिलागड हे गाव आहे. तिथं ते एक तळं भरलंच नव्हतं, पण तिथले मला शेतकऱ्याचे फोन आले, अख्खा पावसाळा गेला, आमच्या तळ्यामध्ये पाणी नाही. तर मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही काय करा, एका रीलच्या माध्यमातून मी व्हिडिओ टाकलेला आहे. मी म्हटलं तुम्ही काय करा, मिठाचा प्रयोग करा. मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर 72 तासात त्या गावाला दररोज पाऊस सुरू होतो. पण त्याच्यानंतर म्हटलं की तुमचं तळं मात्र त्या मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर तुमच्या भागात मुसळधार पाऊस पडेल आणि तुमच्या तळ्याला पाणी येईल. आणि योगायोगानं सांगतो, ते प्रयोग करून आम्ही 4 ते 5.